राज्यातील सर्व शाळांसाठी आणि शिक्षकांसाठी, जे विद्यार्थी युडायस पोर्टलला नाहीत त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ. शिक्षक बंधू भगिनींनो, फॉर्म SO2 UDISE हा एक नवीन प्रकारचा फॉर्म अशा विद्यार्थ्यांकरता आहे की जे विद्यार्थी इयत्ता दुसरीपासून तर 12वीपर्यंत शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत, परंतु काही कारणास्तव पहिल्या वर्गात नाव टाकताना त्यांचे नाव युडायस पोर्टलला टाकले गेले नाही आणि आता ते शाळेत शिकून राहिले, परंतु त्यांचे नाव युडायस पोर्टलला नाही. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी फॉर्म SO2 हा फॉर्म भरून BO लॉगिनला द्यायचा आहे आणि याची मुदत पुढील 3 दिवस आहे. पुढील 3 दिवसात सदर विद्यार्थी हे युडायस पोर्टलला BO लॉगिनहून अटॅच करण्यात येणार आहे. बघूया आपण या फॉर्ममध्ये काय आहे. Format form student addition in UDISE plus for class 2 to class 12 by block, district and state. For the student whose profile was not create or missing in the UDISE student list for previous academic year to be submit to block, district, state education officer or equivalent. अशा प्रकारचा फॉर्म आहे. यामध्ये युडायस कोड, आपल्या शाळेचा युडायस कोड लिहायचा आहे. स्कूल नेम, शाळेचे नाव टाकायचे आहे. युडायस डिस्ट्रिक्ट नेम, आपल्या जिल्ह्याचे नाव लिहायचे आहे. युडायस ब्लॉक नेम, आपल्या तालुक्याचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये जे जे विद्यार्थी युडायस पोर्टलला नाहीत, पहिला वर्ग सोडून, अशा विद्यार्थ्यांची माहिती यामध्ये लिहायची आहे. Serial number, class and section, अनुक्रमांक, वर्ग आणि तुकडी. त्यानंतर students particular, mention M for male, F for female, DOB in DD, MM and year, parents detail, students other detail and reason why student was not added in previous academic year. म्हणजे अगोदर आपल्याला विद्यार्थ्याचा सिरियल नंबर, वर्ग आणि तुकडी, त्यानंतर विद्यार्थ्याविषयी त्याचं नेम म्हणजे नाव, जेंडर मेल फिमेल, जन्मतारीख, DOB, त्यानंतर वडिलांविषयी म्हणजे पॅरेंट्सविषयी मदर अँड फादर, वडिलांचं नाव आणि आईचं नाव, त्यानंतर विद्यार्थ्यांविषयी आधार नेम ऑफ स्टुडंट, आधारवरील विद्यार्थ्याचं नाव, name of student as Aadhaar card, आधार कार्डवरील विद्यार्थ्याचं नाव, admission date in present school, विद्यार्थ्याची शाळेमध्ये दाखल दिनांक.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा विद्यार्थी UDISE पोर्टलला का दाखल केला गेला नाही? Reason why student was not added in previous academic year. मागील शैक्षणिक सत्रात सदर विद्यार्थी शाळे UDISE पोर्टलला का का जोडला गेला नाही याचं कारण तुम्हाला थोडक्यात मांडायचं आहे आणि यावर HMचा सही शिक्का देऊन सदर फॉर्म तुम्हाला हा BO लॉगिनला द्यायचा आहे. मुख्याध्यापकाचं नाव, सिग्नेचर आणि शाळेचा सही शिक्का असं देऊन तुम्हाला तालुका स्तरावर दिल्यानंतर वरील विद्यार्थी ह्या 3 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या शाळेच्या UDISE पोर्टलला अटॅच झालेला दिसेल. तरी ज्या विद्यार्थ्यांची माहिती UDISE पोर्टलला नाही त्यांनी अशा प्रकारचा UDISEचा SO2 form हा सबमिट करून BO लॉगिनला द्यायचा आहे. धन्यवाद.